गडबडले म्हणे.
मला त्याच्यात
आता थोडी चटणी टाकतो.
बोटालाच कापते सारखं.
आणलं माझ्याकडनं चुरमुर.
तुम्हाला तर
आलाय रो.
दिसलं छान खायला.
दोन बास भेळेला.
कोथमीर कोथमीरच तर लय अवघड आहे बघा आता उन्हाळ्याचं.
हाय राम राम मंडळी. इकडं कशाचा बेत चालू आहे बघा इकडं. पूजा, ए पूजा, तुमचं लागा लक्षच नाही इकडं आमच्याकडं दोघाचं.
चुरमुरं टाका पाहिजे त्याच्यात. अहो, आमचं आमचं रेसिपीचं लक्ष आहे, रेसिपी करायला.
आम्ही करायला लागलोय आज भेळ. आज यश म्हणतोय भेळ लय खावाटा लागली म्हणून बघा चुरमुऱ्याचा पुडा आणलाय.
वल्ली भेळ पोतो आणलं काय चुरमुऱ्या?
पोतच आणले, अर्धा किलोचा आहे.
आणि ही मॅगी.
हा, तुला मॅगी खायची का? यशला मॅगी खायची होती, पण म्हणलं आता उन्हातानाचं खाऊ नको काय मॅगी.
हो, ही मॅगी आणि ही फरसाण.
आता मस्त मध्ये भेळ करायची. कांदा टमॅटो, कांदा टमाटर, कोथिंबीर,
आज
भेळ आणि मॅगी मिक्सच करू.
मिरची.
आपण खाणार आहे योगेश भाऊच्या हातचं भेळ.
भेळ वली भेळ
वली न
सुकी भेळ करता का?
नाही, वल्ली करायची जरा. सुकी बी नाही खायला येत. वली होती की टमाट्यानं, टमाटा कांदा टाकला का वलीच होती.
हा, मग भेळीला काय काय आहे तुम्ही काय दावलंच नाही आम्हाला.
हे बघा,
हो, काय
आंब्याची
कांदा टमॅटो काकडी निंबू आंबा कोथिंबीर
आंबा सुद्धा आहे आपल्याकडं.
कोथिंबीर, अजून फरसाण
कोथिंबीर बघा मस्त आहे.
मस्त गडे असं काय भेळच. हा,
फरसाण.
दणकाच आहे गडे भेळीला.
एवढी सराय तर पाहिजे की आज खायला पण आम्ही चौघच आहे. ही तर नाही म्हणतो भेळ खायचा.
खाणार काय यश?
खाणार आहे.
मग
ती काय म्हणतोय, ती म्हणतोय
मग
टमाट्याचं बघू.
मॅगी खाणार.
दर्शन झोपलाय आतमध्ये.
दर्शन झोपलाय.
मग पूजा इकडे देते कांदा कापून. पूजा पहा ना इकडे जरा.
अहो, टाकते या टमाटर.
होय
हा, आता टमाटर आधी भेळीत टाकायचंय, कारण जरा त्यांना पाणी सुटल्यासारखं
न,
वलसरपणा होतो जरा.
होते, ओले होते.
खाली जरा भोगा असते की चुरमुरे
टमाटर कांदा. हा,
पीठ असतं, पीठ असल्यावर.
आता ती पाकडायची का?
हा, खाली घाण निघते का बोले. हो का?
हो, खाली त्याचा मेव्याचा भोगा असतोय ना
हा, हे बघ, चुरमुर करताना तुम्ही पण करत जावा का, अशी घाण निघते बघा
खाली.
चिवडा करताना
ती भेळ चिवडा करताना. हो का,
वरचं सगळं निवडून
अजून एकदा होतायच
ती बघू ना, तिथं राहू द्या.
किती टमाटर टाक.
बघू.
असलं चुरमुर खाल्लाय भारी वाटते ते वाळलं सुक.
बस किती रेल्वे तेवढीच भेळ देते ती 20 रुपयाला.
येस 30.
20 30 घेते ती बघा आता. कवा आता लय दिवस झालं गेलेलं नाही ना मी कुठं.
<laughs> आणि रेल्वे भेळ का खावा वाटते तर त्याच्या स्पेशल असते कैरीचा तुकडा.
टाकू की मग जरा टाका.
हा, आणि मटकी बी असते बरं का, मटकी भेळ बी असते.
मटकी भेळ तर लय भारी लागते खायला.
होय.
सांगा काय केलंय तुम्ही आता?
आता थोडी चटणी टाकायची.
आता बघा हे टमाटा टाकलाय ह्याच्यात चिरून.
आता थोडी चटणी टाकायची.
दादा चटणी नको,
बसा टमाटर टाकायचं का अजून?
चटणी नकोय बाबा, तिखट
टमाटर
एक टाका अजून बारकं.
टमाटर.
काय होतंय? मला तिखट खायचंय.
हे कांदा टाकायचा चालू आहे अजून चिरायला.
आमचं कसं झालंय, मला चाकूशिवाय कापा येत नाही, योगेश भाऊला इळतीला कापल्याशिवाय कापा येत नाही.
मला ते चाकून येतच नाही अहो, लुलबुडल्याने होतं मग गडबडल्याने.
मला त्याच्यात
आता थोडी चटणी टाका की.
बोटालाच कापत सारखं.
आणलं माझ्याकडनं चुरमुर.
तुम्हाला तर नुसतंच काही येत नाही खायला येत,
काय तसलंच आहे माझं का, अशी नाव ठीक आहे तुम्हाला
खायलाच येतं बघा नुसतं, काहीच करायचं नाही.
आहे.
हा कोंबडा थोडा थोडा येतो झटपट.
हा,
झटपट झटपट.
काय शिजलेलं असतं ना त्याच्यामुळं.
आणि येताना आणले टमाटर कोथमीर आपल्या इथनं आणले येताना दिली एक जणानं 2-4 टमाटी 2-4. कारण आता काय होतंय उन्हाळ्यात माळव मिळत नाही हो, लय महाग आहे माळव आता उन्हाळ्याचं. आता लोकांना पाणीच नाही प्यायला तर काय, लय पाणी कमी आली त्या वर्षी. कुठे पाऊस का झाला आहे का नाही, काहीच नाही पाऊस का ह्या वर्षी. हे असं का टमाट,
दादा काय करतोस रे?
हे असं टमाट टाकलं का ह्याच्यात, म्हणजे ह्याला पाणी सुटत होतं त्यामुळे वली वल मग आपोआपच वली होती मग भेळ.
आणि ते नरम होतं ना चुरमुर.
म्हणजे
डोळ्यात पाणी आलं, कोण रडतंय रे कांदा कापताना?
अहो कांदा लय तिखट आहे, नाही आलं पाणी.
आज मला योगेश भाऊच्या हातची भेळच खायची, पण काय का असं म्हणलं.
मला बी चटणी टाकून खायची.
कालच करायची होती पण लय उशीर आलती बाई, त्याच्यामुळं काय
आणि उन्हाचा कार मैंदळा ऊन वाढलं या आहे का नाही?
उन्हाचा का. हा चहा बी चहा केला आपण गेल्या गेल्या काय केलं, मँगो आणला होता प्यायला,
जिरा सोडा.
जिरा सोडा मँगो.
स्प्राईट.
आणि ती स्प्राईट कोणी सांडलं खाली?
दशम.
येस ना.
ते जिरू सोडा होता व, जिरू सोडा.
होय.
अहो कैरी तर लय गोड आहे,
लय गोड आहे.
लय गोड आहे.
अहो माझ्या तोंडाला पाणी सुटले कैरीच नाव घेतलं.
हो का.
ही बी कापा, मला बी थोडं खाऊ द्या.
दादा माग सरकी, मला कापा येणार कांदा.
अरे वा वा.
गोड आहे.
बरं, आता योगेश भाऊ लागले तर कैरी कापायला, पूजा कांदा कापते, टमाटर झालं इथं. आता बघूयात आपण कशी भेळ बनते ती आपली एकदम मस्त. काय बहीण भावंडाचा उगा धिंगाणा उठलाय बाबा. हा.
हो काय कैरी चालू आहे आता चिरायला.
तिथं कांदा, कैरी, भेळ, उगदान का
हे टाकायची कैरी.
कैरी एवढीच टाकायची.
उठलाय. झालं का कापायचं नाही?
हो काही मेवा टाकला आधी, पुन्हा हे टमाटर टाकलं बघा, आणि परत कांदा टाकला, आणि कैरी राव लयच गोड आहे, लय भारी लागतो खायला, लय गोड माट झार आहे नुसती.
मी आता खातोय.
आहे का नाही गोड आहे का नाही? लय गोड आहे. हो काही कैरी टाकली आणि कोथिंबीर हे बघा, हिरवी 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 कोथिंबीर.
खायला दिसलं छान खायला.
काय रंग आलाय र दोन बास भेळेला.
कोथिंबीर कोथिंबीर तर लय अवघड आहे बघा आता उन्हाळ्याचं,
दादा माझा मोबाईल आला.
उन्हानं चालतच नाही, कोथमीर वाढतच नाही, वाढच होत नाही.
वाढतच नाही कोथिंबीर उन्हाळ्यात.
ही काय मका पोहे लय भारी लागतात खायला, मला लय
मक्काचं पोहे
तिखट शेव फरसाना.
आवडतं मका पोहे.
दिवाळीतले चिवड्यात बी टाकायचे, लय भारी लागतं खायला.
हा
या वर्षी सगळे दिवाळीचे आयटम मी तुम्हाला धावतो करून बघा,
दिवाळी.
बर, खाय बोलवता का नाही आम्हाला?
खायला पण बोलावणार.
मग हाय.
आळणी लागते ते पण. बघा झाली ना थोडी थोडी. काकडी टाकायची अगोदर.
आणली
ककडी नको, ककडी तोंडी लावाय राहू द्या.
बघू मग ती करते काकडी. दादा ते साल काढायचं मग
ही शेव टाकायची का ह्याच्यात?
मोबाईल द्या माझा.
हो काही मका चुरमुर मध्ये आता ही फरसाना आणि ही टाकायचं असं भुगा करून जरा काही
बघून टाका, टेस्ट लागते.
लय लांब आहे खायला. ही शेव टाकली आता ही ह्याच्यात थोडस मीठ टाकूया चवीपुरतं,
लय हातोळा आहे मिठाला बरं का, मापात होऊ द्या.
नाही थोडंच टाक, मला लागतं खराट आधीच, तरी अशी हालवून घ्यायची हाताने बघा.
आता ह्या बघूला टाकावी तर बघूला होतंय बारकं आणि बिळीचं पाळं झालं मोठं, बेळ जास्तच झाली त्याच्यामुळं काय
आंबाट आहे की लिंबू नको टाकायला आता,
नको नको.
टमाट्यामुळे होती आंबाट.
चाकू कुठं ठेवला?
बेस्ट बेस्टच झाली बाबा भेळ तुमची, खतरनाक निसती.
कशी झाली हो? मस्त झाली का कलरला? खाऊन बघा बरं. हा
मला दिला बाबा पहिला मान मंडळी.
कशी झाली?
अहो राव, बेळीसारखंच लागतंय की.
मग भेळच आहे की, मीठ बीट लागतंय का?
नाही, बरोबर आहे.
अरे तांबडी चटणी टाकायची होती.
नको ना मीठ?
यश, कशी
हा.
थोडी टाकायची.
झाली भेळ?
हा, मी खाऊन बघितलं नाही.
भेळ कशी झाली? होय, <laughs> फरसाण खातो काय तू?
दर बरं खाऊन बघ. हा.
सांग बरं टेस्ट एकदा आपल्या फॅमिलीला.
मिरची टाकते ती बरं का ह्यात कोणी कोणी, पण पोरं खायची असल्यामुळे नाही टाकली मिरची.
कशी आहे?
एक नंबर. हाटीला हाटीला दोन्ही.
Thank you.
हाटीलाच वणी.
<laughs> हाटीला तो आणि बर
Thank you, thank you, thank you, thank you. हे तिखट लागते. यश दर्शनला काय करायची, थोडी काढून ठेवायची बिन ह्याची मिठाची काढून ठेवायची, बिगर तिखटाची.
बस झाली, लय झाली.
हो का, ही त्यांना थोडी काढून आणि ह्याच्यात टाकायची आता चटणी.
पूजा, काय तू खायच्या जारी पडलीस, काय बोलत नाही तू तर.
अहो काय खायचं केलं नाही अजून, काय तू खाऊ तू का? अरे बा, तांबडी चटणी सांगितलं इसरून आणलाय.
तर आपली सगळं सामान टाकून भेळ तयार झालेली आहे. आता फक्त खायची बाकी राहिली बघा. तर
आणि ह्याच्यामध्ये दर्शनाला गोड काढली आणि त्यात चटणी टाकली.
हा, ह्यात मिठाची काढली यश दर्शनला आणि ही तिखटाची भेळ आहेत का नाही बघा, ही चटणी टाकली ह्याच्यातली तांबडी चटणी,
तांबडी चटणी टाकायची.
मी तिखटाचं खाणार आहे.
मीठ. आणि मस्त मध्ये ही काकडी आहे ना, ही काकडी तोंडी लावायची. हे अजून कोणाला आवडली तर आंब्याची फोड तोंडी लावायची आणि खायची.
हे पर्सन बी तोंडी लावायला.
तर मंडळी, आपली भेळ झालेली आहे तयार. आता आपण भेळ खायला चालू करणार आहे. तुम्ही पण या भेळ खायला. बोलवा की फॅमिलीला आपल्या भेळ खायला.
या भेळ खायला. तयार झाली भेळ,
दादा, भेळ खायला या.
मस्त भेळ झाली हा.
काय मस्त भेळ बनवली योगेश भाऊनी, बोलायचं काम नाही.
चांगली झाली का?
हाडाडीच फिटली जिबीची माझ्या तर.
दुकानात खोलावं.
भेळवाला योगेश भाऊ.
तुमच्या फाट्यावर टाकावं इथं.
हा.
पूजा, कधी झाली भेळ? मस्त.
भेळीचा गाड्या गाड्या गाडा आहे का तुमच्या कोणाचा भाड्याने मिळेल का?
नाही, हाय देऊ की आपला.
कुठं आहे?
हा तिकडं फाट्यावर लावलाय.
खरं?
चला मग मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
कशी झाली भेळ कमेंट करून सांगा.
धन्यवाद.
सांगा. बाय.